आज मी तुमच्यासोबत शेअर करत आहे मेथीच्या भाजीची वेगळ्या प्रकारची रेसिपी. ही रेसिपी सावजी लोकांच्या घरात आवर्जून करण्यात येते मेथीच्या सीझनमध्ये.
Woke up late, missed the morning glaze, but the sunlight hits
खूप छान, साधी आणि सोपी रेसिपी आहे ही, तेवढीच चविष्ट पण आहे.
My shades and
चला तर मग मी करून दाखवते. एका पातेल्यात बारीक चिरलेला टोमॅटो घातला, बारीक चिरलेल्या हिरव्या मिरच्या घातल्या,
Radio hums a tune I can't name.
स्वच्छ धुतलेली मेथी घातली,
Smiles crashing waves, no shame. Flip my phone, toss it in my bag.
हळद घातली, थोडं लाल तिखट घातलं,
To lag. Feel the world just turning slow.
कोथिंबीर घातली, मीठ घातलं
Let the breeze tell us where to go. Every step we can make.
आणि मिक्स केलं. त्यात थोडं पाणी घातलं आणि हे सगळं शिजू दिलं 5-7 मिनिटं.
Concrete warm under my bare feet.
आता एका बाउलमध्ये 1.5 चम्मच बेसन घेतलं
Skipping stones in city streets.
आणि त्याचं बॅटर तयार केलं. एकदम पातळ असं बॅटर तयार केलं.
Someone's cooking love in the air.
अशाच सावजींच्या रेसिपी बघण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा, शेअर पण करा आणि कॉमेंट पण करा.
Like secrets on these
आपली मेथी भाजी टोमॅटो शिजलं आहे.
echoes through the halls. Feel the world just turning.
आता त्यात आपण ते बेसनचं बॅटर घातलं, पाणी घातलं, छानपैकी आता उकळी येऊ देऊ आपण.
Tell us where we can make life's a tune.
आपलं आळण शिजलेलं आहे. आता वेगळ्या भांड्यात काढून घेतलं. हे आहे मेथीच्या भाजीचं आळण. आता आपण तेल घातलं एका पातेल्यात. आता फोडणी करून घेऊ आपण. मोहरी घातली, जिरं घातलं, कढीपत्ता घातला, लसूण घातलं, थोडं हिंग घातलं.
Feel the world just turning slow. Let the breeze tell us
खूप छान रेसिपी आहे, भाताबरोबर खूप छान लागते.
Every step we can make.
तिखट घातलं, लाल थोडं.
Life's a tune.
Sing it till we break.
थोडं हिंग घातलं चिमूटभर आणि फोडणी करून घेतली. पटकन झाकून घेतलं आणि आता पूर्ण आळण घातलं. वाव, मस्त फोडणी झाली आहे आपली आळणाला, मेथीच्या भाजीचा आळण. कलर पण छान आला आहे, बढिया मस्त घमघमाट सुटला आहे आपला फोडणीचा. वाव, आता एक उकळी येऊ देऊ. आमचूर पावडर घातलं,
Woke up late, missed the morning glaze.
चिमूटभर सावजी मसाला घातला आणि कोथिंबीर घातली.
Ways.
2 मिनिटं तसंच झाकून ठेवू.
Hit the streets, no plan.
Wow, बढिया.
Vibes like seashells in the sand. Radio hums.
आता गॅस बंद केला. आपलं आळण तयार आहे मेथीच्या भाजीचं. बघा किती छान झालं आहे आपलं आळण, खूप छान कलर पण छान आहे, भाताबरोबर खूप छान लागतं.
Toss it in my bag.
गरमागरम भात, आळण आणि तूप, साजूक तूप, खूप छान मस्त लागतं हे. तुम्ही पण करून.